छत्रपती संभाजीनगर. जागतिक परिचारिका दिनानिमित्त परिचारिकांनी घेतली आरोग्य सेवेची शपथ. आज जागतिक परिचारिका दिन असून छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय येथील परिचारिकांनी हा दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. आज परिचारिका दिनानिमित्त शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय येथील सभागृहामध्ये नऊशेपेक्षा जास्त परिचारिका यांनी आरोग्य सेवेची शपथ घेतली असून रुग्णसेवा मनोभावे करणार असून ज्या परिचारिकेने चांगले काम केले आहे त्यांना पुरस्कार सुद्धा मिळणार आहे. प्रथम पुरस्कार म्हणून एक्कावन्न हजार रुपये आणि द्वितीय पुरस्कार म्हणून एकतीस हजार रुपये असे यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी सांगितले.
उपलब्धता करून दिल्यावर खरं तर परिच- परिचारिकांच्या हाताचं अ, बळकटीकरण हे होणार आहे. त्यांना योग्य सन्मान, योग्य मान आणि त्यांच्या अ, अ, त्यांना योग्य सॅलरी ह्या जर गोष्टी दिल्या, काम करतील, फिजिकली मेंटली फिट राहून काम करतील आणि एक सशक्त परिचारिका सशक्त समाज घडू शकते आणि सशक्त समाजाच्या मार्फत आपण आर्थिक बळकटीकरण करू शकतो. रुग्णसेवा जर सर चांगल्या दर्जाची दिल्या गेली तर निश्चितच रुग्णाचा हॉस्पिटल स्टे हा कमी होईल आणि त्याची देखील खर्चामध्ये बचत होणार आहे. त्याचं पण इनडायरेक्टली कॉन्ट्रीब्युशन हे स्ट्रेंथनिंग इकॉनॉमिक्समध्ये होणार आहे. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, बारा मे या दिवशी आपण सर्वजण वाट बघत असतो. खरं तर सर, आमच्यासाठी हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हटलं तरी हरकत ठरणार नाही, कारण आमच्यासाठी हा एका सणापेक्षा कमी नाही आहे. म्हणजे सणाची सुरुवात आपल्या आजपासून झालेली आहे. तर सर्वांना माहिती आहे की आपल्याला आता शपथ घ्यायची आहे. तरी मी आपल्या रुग्णालयाच्या अधिसेविका आदरणीय संजीवनी गायकवाड मॅडम यांना मी विनंती करतो की मॅडम आपल्या हातामध्ये ज्या मेणबत्त्या आहेत.